पक्का तिकडे गेला दूध आणायला.
होता.
केलाय तसा व्हिडिओ तुझा.
जुल्फे मेरी जुल्फे मेरी कितनी घनी.
काय ग योगिता, का केस चिवडत बसली?
अगं ताई, बघा जरा केसांकडे माझ्या, कसली भारी हेअरस्टाईल करून आली मी पार्लर मध्ये जाऊन. अहो, बर्थडे आहे माझा.
Happy birthday, happy birthday.
Thank you, thank you. ती तुमचा हॅपी बर्थडे राहू द्या तुमच्यापाशी, आधी गिफ्ट काढा.
काय योगिता, उघड्यापाशी नागडं गेलं, थंडीनं कडकडून मेलं. काय गिपट मागायला लागले? गिपट मला मागते तिकडे नवऱ्याला मागायचं सोडून.
अहो, तुम्ही माझ्या लाडाच्या नंदुबाई अहो, तुमच्याकडून नाही मागायचं मग कोणाकडून मागायचं? काढा काढा. ते माहिती आहे, उगा नसल्याचं आव्हान आणायचं आणि सगळं खिशात घालून ठेवायचं.
येऊ येते न सांगता.
आवाज येतोय मला पहिला.
काय अगं योगिता, उघड्यापाशी नागडं गेलं आणि थंडीनं कडकडून मेलं. काय मला पण गिफ्ट मागायला लागली, तिथं नवऱ्याला मागाय सोडून मला मागायला लागली गिफ्ट.
माझंच इथं फाटक्यात पाय.
असे म्हणते, माझंच फाटक्यात पाय, तुला गिफ्ट पाहिजे का?
माझाच फाटक्यात पाय. माझ्याच नवऱ्यानं कधी माझ्या अंगावर फाटकं कापड फेकून मारलं नाही आणि तू माग मला. ओके.
काय देवा, माझंच फाटक्यात पाय आहे. इथं माझ्या नवऱ्यानं माझ्या अंगावर कधी एक फाटकं कापड फेकलं नाही आणि तुला गिफ्ट द्यायचंय होय मी.
बरोबर ना,
माझा नवरा असं गोल फिरला, असं केलं.
फरक पडतोय आवाजात का?
हे बघा ताई, माझा वाढदिवस आहे ना, मला गिफ्ट पाहिजे म्हणजे पाहिजे.
अरे केवढे
शिवाय उठ की शिवानी का
माझा बघा की आवाज आला, माझा बघा की आवाज. तसं कशाला करता?
ओके.
गिफ्ट पाहिजे ना?
पाहिजे म्हणले की.
हा, थांब मग. धर, हॅपी बर्थडे. हो की लाल लाल टमाटे ते खा, धर धर.
ही घ्या तुम्हीच आणि जाऊन त्याची चटणी करून खा. जा, नको मला असलं तुमचं गिफ्ट.
चांगलं द्यायला लागले तिथं.
तू पण चिंगूस माणसाला मागायला लागला. माझा नवरा लय चिंगूस आहे, तुम्हाला नाही माहिती.
अगं मी नको सांगू.
पण एक आयडिया करू आपण. तो काय
मला म्हणायचं माहिती काय ताई, तुम्ही पण चिंगूस मारवाड्याकडे पाठवा लागला मला. लय चिंगूट आहे तो तुमचा भाव, मी नसती जात त्यांच्या. तुझ्या नवऱ्याकडे लय पैसे आहेत.
हा बरं ती जाऊ दे.
आता बाया तुझ्या नवऱ्याकडे लय पैसा आहे तर मी बघितला जाईल.
हा तू आता कर, जाऊ
ओके का?
बरं, जाऊ दे. ती तुला गिफ्ट नाही पाहिजे ना?
नको मला असलं गिफ्ट,
हा बरं जाऊ दे. मी काय म्हणते योगिता, तुला ही गिफ्ट नको का?
नको मला गिफ्ट, राहू द्या तुमचं तुम्हाला.
कसली भारी लाल लाल टमाटे येते तर पोरगी नको म्हणायला लागली.
उगा उगाच आहे ते, काय खरं खरं आहे तेव्हा.
नको तर राहू दे. बरं ती जाऊ दे. मी काय म्हणते, तुझ्या नवऱ्याकडून लय पैसे येतात, मी काल बघितलं ते लय पैसे येतात.
असून काय करायचं, लय चिंगूट आहे त्यांनी देत नाही तर.
अगं तुला काय करायचंय, मी गंडवते की काय करायचं, पैसे घ्यायचं, तुला एक गिफ्ट घे आणि मला पण एक गिफ्ट घे, चालतंय का?
असं करायचं काय?
हा
पण गंडवायचं काम तू.
हा प्लॅन काही तुझ्याकडे पैसे काढायचे कसे?
ताई त्यांना गंडवायचं एवढं मुश्किल नाही सदा हे.
गणवेश कशी
हा मला तू माझ्यावर सोड, मला माहित आहे त्या खसनुक्या तोंडाच्या कसला नाद आहे ती.
तू माझ्यावर सोड ग.
असं म्हणायचं आणि कानात जायचं असं असं करा नाही का, एवढंच करा. हो हो ओके का? ते बस नाही आणि हां मला वाटतं गडवायचं सोपं ना त्या माणसाला. मग तो म्हणून मला माहिती आहे कसला नाद आहे. तू इकडे यायचं, माझा प्लॅन आहे म्हणून. ए
ताई तुमचं सगळं खरं आहे व, पण त्या माणसाला गंडवायचं म्हणजे काही साधं काम नाही.
ए ही बाई हात का खेळ आहे माझा, तू नको सांगू. त्या त्याला कसं गंडवायचं ना ती माझ्या हातात आहे. त्याला लय कसनुका नाद आहे, लय कसनुक्या तोंडाच आहे ती. तू बघच नुसतं, इकडे तुला प्लॅनिंग सांगते.
ताई एक नंबर प्लॅन सांगितलं बघा. हे असलंच नाद आहे माझ्या नवऱ्याला. हे असं काय ऐकलं की पडशी पळते त्याला बघा.
ताई एकच नंबर प्लॅन सांगितला बघा. आता का नाही तुम्ही काय केलंय, त्यांच्या नाजूक नाळाला हात घातलाय बघा. आता त्यांना का नाही चांगला धडा शिकू. लय कस नको कस नको नाद आहे त्यांना. असं केल्याशिवाय का नाही पैसे निघायचे नाही तर त्यांच्या खिशातनं बाहेर.
हा, कसं वाटलं प्लॅन?
आता काय करते, फोन आणते.
आता मस्तपैकी पैसे काढू त्यांच्याकडनं, शॉपिंग करू, बड्डे करू. हा
असं मस्तपैकी त्यांच्याकडनं पैसे काढू, शॉपिंग करू, बर्थडे पण साजरे त्याच्या मायाला दणक्यातच झाला पाहिजे. काय करते, झाकून फोन घेऊन येते, पण लावू की कुणा कुणाला त्यांचं उगाच.
थांब आता म्हण.
काळ उंदरा तुझ्या त्याच्या आईचं काळ उंदरा त्याच्या कसा पैसे काढत नाही ना तीच बघते
हां आता म्हण.
हा
ताई ताई धरा फोन, लवकर लावा फोन.
आता मी पण. हा या ये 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 फोन घेऊन ये. चला
त्या पिंकीला फोन लावा, पिंकीला पिंकीला पहिला फोन असतो एक यायचं माझा. हो या बाहेर आता
मी कसं दाखवू?
तुम्ही गाव तिकडून थांबा, असा हायच थांबा इथं बसत्या खुर्चीवर, माझी खुर्ची घेऊन खुर्ची घेतली ये इथं.
हो इथे इथं इथं बस.
काय झालं ग? काय झालं नाकाला? काय झालं? रडलीच बघा. काय झालं?
अहो मला वाटलं खिडकी उघडी.
काय वाटलं तुला? तिला वाटलं खिडकी उघडी आहे, काच झाकलेली होती आणि जाऊन काचाला धडकली, धाड केलं.
अहो पण उघडी जरी असली तरी माणूस तिथं जाईल का?
ऐ ग.
कसं वाटलं
एक नंबर.
काय केलं काय केलं
शिवाने? ते जाऊन खिडकीला धडकली काचला.
काय झालं?
ऐ ग.
हां
हा. हो.
हा काय करणार हो?
अगं या ये की लवकर.
हो.
ये की.
मी मी म्हणलं ताई थांबा, तर ताई म्हणलं एक किलो.
हां या, हां या की.
हा. अहो ताई, धरा धरा लवकर त्या पिंकीला फोन लावा आणि पिंकीला बड्डेला माझ्या बोलवून घ्या, तिला मेन महत्वाचे आहे.
थांब थांब, त्या पिंकीला फोन लावते.
हं, पिंकीला पण लावा आणि त्या राधे आहे का राधे, तिला पण लावा बघा.
थांबा.
हं, अजून अजून बघा ती शालू शालू तिला पण लावायचंय.
हा हॅलो पिंकी, आमच्या योगिताचा बर्थडे आहे बरं का, बर्थडेला यायचं.
हा.
हा हा चालतंय, हा ठेव ठेव.
बर बर, आता काय करा, अं, त्या सगुणाला पण लावा.
हा थांब थांबा. हा हॅलो सगुना, बर्थडेला यायचं बरं का. अगं आमच्या योगिताचा बर्थडे आहे ग. हा आणि त्या
बड्डे कसा आपला दणक्यात झाला पाहिजे.
हा आणि त्या अस्मिताला पण सांग आणि त्या रेशमाला पण सांग, सगळ्यांना घेऊन ये. हा ठेव ठेव. आणखीन कोण आहे?
हं, अजून होय अजून
थांब थांब, ती प्रिया राहिली, प्रिया आहे का नाही?
अं, होय अहो, ती तर त्या पिंकीची लय जिगरी मैत्रीण आहे, मग काय तर आलंच पाहिजे.
हाय. हा थांब. हाय हॅलो प्रिया, हा तुम्ही दोघी पिंकी तुम्ही दोघी जणी या बरं का बर्थडेला, बाकी सगळ्या मैत्रिणी बोलवते ते आम्ही. हा हा चालतंय, हा ये ये संध्याकाळी.
लय मोठा बड्डे साजरी करायचा म्हणा.
हा मोठा बर्थडे साजरा करायचा आमच्या योगिताचा. हा सगळ्या मैत्रिणी येणार आहे त्या, तू पण ये.
हं, आणि बड्डे कोण साजरी करणार आहे? योगिताचा नवरा आणले.
हा आणि बर्थडे साजरा कोण करणार माहिती का? अगं योगिताचा नवरा बर्थडे साजरा करणार आहे, या तुम्ही फक्त टेन्शन घेऊ नका.
नाही.
ते
तसलं लय टाकून गेले.
सगळ्या मैत्रिणीसाठी खिडकीत.
माईक राहिलं हो, कुठे गेला?
हा माईक नको काय तुला माईक?
हवाई गाडी आपली आता. आता जाऊ तू आतमध्ये ना, आपलं बी काय फिल्डिंग लावतो, नाही तर मला बदल येऊ द्याय नाही. चला बाबा, काय तर राडावर आता लय मजा आहे बाईक.
टेन्शन फ्री दुनिया. कोणत्या कोणत्या बोलवल्या काय माहिती आपण.
बर.
तुम्ही दिसतो.
नाही.
हा.
चालतंय चालतंय, ठेवू का मग?
ओ ताई, भास करा की आता काय अख्खं गाव बोलवतो का बड्डेला?
Happy birthday to you, happy birthday to you.
Birthday माझा आहे, ताईला कुठं विश करायला लागला?
अरे असू द्या, लय आनंद झालाय मला त्याच्या मायचा राडावर माझ्या बायकोचा birthday. Happy birthday to you.
आता मी म्हणते बरं का, आता मी म्हणते तुला, ए कसं काय तोंडाच्या सकाळी तर वाकडं तोंड करून गेला की बायकोचा बर्थडे म्हणल्यावर, आता कशाला आलाय हॅपी बर्थडे करत?
हा
कसं काय तोंडाच्या, सकाळी तर वाकडं तोंड करून गेला की योगिताचा बर्थडे म्हणल्यावर, आता कशाला आलाय हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे करायला? आणि मला करते आणखी जा तिकडे.
ये. माझ्या बायकोचा बर्थडे आहे, नाच करायचा नाही इथं. कराय का बायको हॅपी बर्थडे. तुला काय करायचंय? आमच्या दोघांचं कसं काय असं ना पण बर्थडे
हा
होय होत आहे म्हण की.
कुणाचा डायलॉग होता?
आता काय इंग्लिश मध्ये सांगितलं. हा
योगिता, बर्थडे तर लय धुमधड.
हम्म, हम्म, हम्म.
तिकडे. हा
योगिता, बर्थडे तर लय धुमधडाक्यात साजरा करायचा होता, पण आपल्याकडे पैसेच नाही तर आता काय करायचं?
मग काय तर आवत आहे, तुम्ही पण म्हणता पैसे नाही तर. आणि आता आपण चार पाच माझ्या मैत्रिणीला पण फोन करून सांगितलं या बड्डे करू म्हणून.
लय लय अपमान, लय अपमान होईल बघ आपला.
आता काय करायचं वा?
आता काय करायचं? लय पंचायत झालं.
काय अवघडच झालं आता. एवढ्या मैत्रिणीला बोलवलेलं, किती चांगल्या मैत्रिणी, त्यांचं मन दुःख वाटते वे आपल्याला.
मग किती पिंकीला पण बोलवलं होतं आणखी.
मग काय तर दुर्पीला, पारूला, प्रियाला, किचन ताई बिचारायला
करा की तू टाइमपास करते.
सगळं दुर्पा, पारू, प्रिया कुणाला कुणाला बोलवलंय. आता तेवढ्या सगळ्यांसमोर अपमान होईल का आपला?
येडं झालं का खुळं झालं का ना? एवढा मोठा एवढा मोठा गडी असताना तुम्ही टेन्शन घ्यायची काय गरज आहे? ए येडे, अगं नवरा हक्काचा आहे, तुम्हाला पैसा बिसा मागायचा नाही. हा कसा अपमान तुमचा अपमान होतील काय मी? हा येडं झाल्यावर काय झालं का? याच्या मायला वर्षा पैशाचा बंडल लय मोठा आहे माझ्याकडे. नाद करायला ना आपला. कुणा कुणा बोलवलंय?
मैत्रीण बोलवलेत सगळ्या.
हा बोललोय का सगळ्या?
माझ्याच आहे ते, माझ्या मैत्रिणी आहे त्या.
सगळ्या सगळ्या.
पिंकी सगुण आहे सगळ्यांना बोललोय का?
हा
हा, सगळ्याला बोलवलंय.
जायचा राडा वारावा मस्त मजा होईल. द्या हातात हात लागा. गाव.
करायचं ना मग धुमधडाक्यात बड्डे.
ए एक नंबर. किती पैसे पाहिजे?
किती आहे तुझ्याकडे?
बरं एक काम करू, मी जातो गावात, मस्तपैकी केक आणतो, बर्थडे सामान सगळं आणतो, तुम्हाला कपडे आणतो, फुगा आणतो, त्यांना ड्रेस घेऊ तुझ्या मैत्रिणीला.
हा. अगं बया.
हा मग सगळ्यात मोठा बर्थडे साजरा.
ती तुमचा काय काय आणायचं राहू द्या तिकडं, पैसे द्या तुम्ही, आम्ही दोघी जाऊन आणतो काय आणायचं ते.
हा, आम्हाला जे लागतं ते आमच्या आम्ही घेऊन येतो. तू पैसे दे फक्त.
येताना मैत्रिणीला घेऊन येताल काय?
हा येता चार चाकी गाडी करून घेऊन येता, द्या पैसे द्या.
गाडी पण येते मला, तू फक्त पैसे दे रे, पैसे दे. मैत्रिणी बित्रणी सगळ्या गोळा करून पैसे दे तू फक्त. चल.
जातो
माझ्याकडे होती इकडे.
जायचा राडा वाचा आपल्याला काय घेणं का देणं आहे तेव्हा. मैत्रिणी आल्या बाद झालं, देऊन टाकतो पैसे, मस्तपैकी खरेदी करून येतील. मागायला हा
अरे
मगापासून किती किती म्हणता निघताय का नाही पॅन्टीतनं काढा गे.
दहा हजार दे, दहा हजार रुपये.
फक्त दहा हजार.
हा दे.
त्यांना कपडे बिपडे घ्यायला येतील का एवढे पैसे?
त्यांना दहा हजार द्या, मला वीस हजार द्या.
दे.
तीस हजार एवढे पैसे दे.
हा दे.
एक दोन तीन चार इसकडे घ्या.
मापू नका आणा इकडं.
कशाला मोजत बसलाय? धर गं ही.
ए तुमच्या पुढे काय पैसे लिहायचे काय? जावा बड्डे खरेदी बिरेदी करून या.
तेवढं तेवढं राहू द्या तुम्हाला हे मला.
हा खरेदी बिरेदी करून या. आणि महत्वाचं ऐका इकडे, मैत्रिणीला तेवढं घेऊन या. म्हणजे कसं म्हणजे
आता बास का बर्थडे होईल का माझा मैत्रिणीशिवाय?
मग माझं नाव सांगा, मी बोललोय म्हणून सांगा, मी बड्डे साजरा करणार आहे म्हणून सांगा. हो
सांग सांगतो.
बरोबर रिटर्न फोन करता आणि म्हणता माझ्या नवऱ्याने आमंत्रण दिलं म्हणतो.
हा.
हा बरोबर, जावा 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 पडली जावा जावा.
ए चल, ए चल ग.
त्याच्या बायचा राडा वारसा त्याच्या बायला एक का होईल त्यांनी पाठवणार बाई, पाठवणार पिंकीलाच पाठवणार. आता दिले पैसे, तेवढे पैसे जाऊ द्या, पण आपलं काम तर ओके मध्ये होतंय का नाही बघू. त्याच्या आईचा राडा जातो, मी बी आता तयारी करतो आता.
भया योगिता जरा दे आणखी पैसे थोडे.
द्या चाळी इथं पैसे पैसे काय करता इथं बघा कसलं चिंगूस मारायला करून आपण एवढं मोठं पैसे काढून घेतलं.
आणि तू
आता काय करायचं, आपण मस्तपैकी जाऊ गावात, लय एन्जॉय करू बर्थडे.
आणि ती बर्थडे बिड्डे गेला तिकडं, मैत्रिणी पण गेल्या तिकडे. तुझं खात चल आपलं मस्त शॉपिंग बिपिंग करून. तू म्हणली पैसे निघत नाही, ते कसं निघलं पैसे बघ.
अहो शॉपिंगचं पण राहू द्या, मस्तपैकी एका मोठ्या हॉटेलमध्ये जाऊन मस्तपैकी तंगडी बिंगडी ताव मारत चल, बिर्याणी बिर्याणी चला लवकर. मला तर लय पैसे दिले तर मापायला सुद्धाही नाही तर मला.
हम्म, बस झालं.
बस की आता. कशा आहे त्याची पुऱ्या, कशा आहे त्याची पुऱ्या?
बारीक बोलवायचं आहे काय मग?
नकोय, कालच जाऊन आली वारकाकडे.
ए किती पैसे, किती पैसे आहेत बघा. आणि पैसे नाही, पैसे नाही, पैसे नाही खर्च.
ही शंभर रुपये तुला,
हा.
बस का? अहो नकली नकली तरी जास्त द्या.
शंभर रुपये तुला.
ओरिजिनल नाही दिला नकली कमी जास्त.
ती तुलाच राहू दे पैसे बिशे सगळं, ती जाऊ द्या तिकडं,
जरा काय शिवानी, शिवानी अगं अगं ती पांडू काकाला शूटिंग मध्ये
शिवानी इकडं.
इकडं तिकडं बघ.
पैसे आहेत.
आणि ते ती जाऊ द्या. आमची शूटिंग कशी झाली सांगा आता.
हा हा ये-
मेकिंग ब्लॉग कसं वाटतंय सांगा आता, आहे का नाही?
हा ते राहिलं काय म्हणायचं.
एक झालं.
हा तर चला मग आता जातो आम्ही आता.
हा, हे ठेवा बाबा.
Bye bye.
Tata bye bye.
Pandu काकाला पैसे. नको.